आज आपण आलो pedgaonच्या मैदानात. पाठीमागे इकडे वैभवामध्ये पळत निघालेत पाहू शकताय. आणि आज pedgaonच्या मैदानात बकासूर पण आलाय. इकडे पाहू शकता बकासूर बांधलाय पाहू शकताय. आणि सर्वांना प्रश्न पडला होता की बकासूरचा पैरा कोण असणार आणि बकासूर कितव्या गटात पळणार. तर मित्रांनो, आज बकासूर आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पळताना बघायला मिळणार आहे. मित्रांनो, पाहू शकताय बकासूर.
आता पाणी करतील बघा, आता निघालेत, गडबड आहे जायची, कारण की पाचव्या गटात गाडी पळणार आहे. गाड्या सगळ्या खाली गेल्यात आणि बकासूरचा पैरा कोण आहे ते आता इथं पुढे दिसेलच तुम्हाला.
मित्रांनो, सासवडकरांचा मल्हार देखील आलाय बघा आजच्या मैदानात. आज टॉपच्या पैऱ्यामध्ये आहे एकदम जबरदस्त नियोजन आहे यांचं आज. मित्रांनो, आज बकासूर बरोबर पळणार आहे मल्हार आणि जबरदस्त असं नियोजन केलं आहे आज यांनी. आदत आहे मल्हार, सासवडकरांचा मल्हार आणि बकासूर गट क्रमांक 5मध्ये पळणार आहे. पाहू शकताय मल्हार.